Maharashtra.
Pune Lok Sabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय आमदार रवींद्र भाऊ धंगेकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज सुप्रियाताई असतील, मी असेल, अमोलदादा कोल्हे असतील, यांच्या प्रचार सभेनिमित्त उपस्थित असलेले सन्माननीय पवारसाहेब असतील, पृथ्वीराज बाबा असतील, थोरात साहेब असतील, होळकर साहेब असतील, समोर बसलेत, सचिनजी आहेर असतील, आमचे विश्वजित दादा असतील, चंद्रकांत मोकाटे असतील, सन्माननीय व्यासपीठ. खरी तर निवडणुकीला सुरुवात झाली आणि दोन दिवसापूर्वी मला फोन आला की निवडणुकीमध्ये आता प्रचार चालू झालेला आहे आणि प्रचारामध्ये मागच्या विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये गुन्हेगार आले असतील, सगळ्याच पोलिसांबद्दल मी बोलणार नाही, पण काही पोलीस अधिकारी असतील, काही निवडणूक अधिकारी असतील, काही प्रशासनामधले अधिकारी असतील, ते ज्या पद्धतीने ही निवडणूक आत्ताच्या निवडणुकीमध्ये काम करण्याचा प्रयत्न करतील, मी त्यांना एकच सांगितलं की आमचे सर्व कार्यकर्ते इथं बसलेले आहेत, त्यांना असं वाटलं की एखाद्या गुन्हेगाराने तुम्हाला फोन केला, एखाद्या पोलीस अधिकाऱ्यांनी बोलवलं, एखाद्या प्रशासना अधिकाऱ्यांनी तुम्हाला दमदाटी केली, तर मला एक फोन करा म्हटलं. एक फोन केला की रात्र त्यांची काळी केली समजा, मग प्रश्नच मिटेल. आज ही लढाई आपली स्वाभिमानाची लढाई आहे. इतिहास हा लढणाऱ्या माणसाचा लिहिला जातो आणि इतिहास पळून जाणाऱ्या माणसाचा लिहिला जात नाही. आणि जे इतिहास लि पळून गेलेत त्यांचा इतिहास होणार नाही आणि ज्यांचा इतिहास लिहिणार हे सगळे इकडे बसलेले आहेत, यांचा इतिहास लिहिला जाईल. कारण आपण बघितलं असेल की गेल्या कित्येक वर्षापासून ईडीची एक प्रेसला बातमी आली आणि पवार साहेबांना बोलवलं, बोलवण्यात येणारे असं कळलं, तर दुसऱ्या दिवशी पवार साहेबांनी गाडी काढली आणि ईडीच्या ऑफिसला निघाले. ईडीवाले म्हटले थांबा, तुम्हाला बोलवलंच नाही आम्ही. म्हणजे परिस्थिती अशी, ज्यांना बोलवायच्या अगोदर ते दुसऱ्या पक्षात बी गेले आणि पवार साहेबांसारखे नेते ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊन थांबले. ईडी त्यांना घाबरली. मग ईडी त्यांना घाबरत असेल तर मग आपल्या मागे साहेब आहेत, त्यामुळे आपल्याला काही काळजीच नाही. आज अनेक आपण प्रश्न बोलू शकतो. काल मी एक पत्रकार परिषदेमध्ये माझे प्रतिस्पर्धी उमेदवार होते आणि त्यांना प- पत्रकारने विचारलं की तुम्ही तुमचं विजन काय? मी त्यांना विचारलं, तुम्ही दहा वर्ष केलं काय? तर त्यांना सांगताच येत नव्हतं. मग दहा वर्षामध्ये तुम्ही काय केलं? तर त्यांनी सांगितलं की आम्ही विमानतळाला रंगरंगोटी केली. अरे म्हटलं, हा काय विकास आहे का? हा विकासच होत नाही. रेल्वे तुम्ही आणली का? अजिबात आणली नाही. मग रेल्वेचं उद्घाटन कसं केलं? ते आम्ही केलं. म्हणजे हे सगळं ही गॅरंटी ना, ही फसवणुकीची गॅरंटी ह्या महा महाराष्ट्रात या देशामध्ये आलेली, ही बदलण्याची गरज तुमच्या आमच्यामध्ये पाहिजे. आज लोकशाहीची हत्या, संविधान बदलण्याचं काम जे करतात त्यांना रस्त्यावर आणण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागेल. आज आपल्याला रस्त्यावरून लढावं लागेल. अनेक आज माझ्यानंतर भाषणं होणार आहेत आणि आपण परत परत बोलत राहू. पण मी प्रथम काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, नेत्यांचे मी आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी उमेदवारी दिली आणि ह्या लोकसभेमध्ये त्यांनी पाठवण्यासाठी माझी निवड केली. मी सगळ्या काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. यांना प्रचंड बोलायचं आहे, मी बोललो बोलणं योग्य होणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरूर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.